Rotary club of Bhiwandi BKC, Rotary club of Bhiwandi rural आणि आमंत्रा हाऊसिंग सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व गजर माऊलीचा भजन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या धार्मिक कार्यक्रमाला समस्त नागरिकांनी उत्साही असा प्रतिसाद दिला. त्यासोबतच रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून हा रक्तदान शिबिर यशस्वीपणे पार पडला. यावेळी Medical director Rotary district doctor Rajesh Bhoir, त्यासोबतच रोटरी क्लब ऑफ भिवंडी BKCचे अध्यक्ष सुधाकर म्हात्रे, रोटरी क्लब ऑफ भिवंडी BKCचे सेक्रेटरी कैलास पाटील यांनी विशेष अशी मेहनत घेतली. त्यासोबतच त्यांच्यासोबत सर्व रोटरीयन यांनी विशेष अशी मेहनत घेऊन आषाढी एकादशीचा हा धार्मिक सोहळा मोठ्या गजर माऊलीच्या भजनाने संपन्न केला. त्यासोबतच रक्तदान शिबिरामध्ये देखील रोटरीयन यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
रोटरी क्लब ऑफ BKCचे प्रेसिडेंट. आजचा जो कार्यक्रम आहे तो ब्लड डोनेशन आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही टाटा आमंत्रा सोसायटी येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये Rotary club of rural, Rotary club of BKC आणि टाटा आमंत्रा सोसायटी यांच्या संयुक्त सहकार्याने आम्ही राबवला. आजचा या कार्यक्रमामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे सर्वांचा सपोर्ट मिळाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. या पूर्ण वर्षामध्ये आम्ही असेच चांगले कार्यक्रम आणि उपक्रम राबवणार आहोत. त्यासाठी आमच्या क्लबचे मेंबर्स आणि बाकी सहकारी यांचा असाच सहकार्य राहील याची आशा करतो आणि सर्वांना आषाढीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजचा दिवस हा म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे असा की आनंदाचा दिवस असा समजला जातो आणि त्या दिवशी आम्ही रक्तदानाचा म्हणजे जो शिबिर आयोजित केला, खरोखर अतिशय म्हणजे फार लोकांना आनंद झाला असा की आजचा दिवस रक्तदान करण्याची संधी लोकांना मिळाली. तसेच आमच्या सर्व रोटियांना मिळाली, दोन्ही ग्रुपच्या यांना मिळाली, टाटा आमंत्रणच्या लोकांना मिळाली. अशीच संधी साधून आम्ही आमच्या रोटेरियनतर्फे बरेचसे उपक्रम करण्याची आमची एक इच्छा आहे, कारण हा आमचा पहिलाच उपक्रम आहे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडलेला आहे. तेव्हा सर्वांच्या सहमताने आम्ही आषाढी वारीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वप्रथम मी सर्व वारकऱ्यांना तसेच तमाम जनतेला आषाढी एकादशी निमित्त मनापासून शुभेच्छा देतो की आपण पाहत असाल की आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक हे पंढरपूरला जात असतात.
ठीक आहे, परंतु काहीकांना जर जाता आलं नाही तर त्या निमित्तानं आज Rotary Club of Bhiwandi BKC, Rotary Club of Bhiwandi Rural आणि आमंत्रण हाऊसिंग सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आषाढी एकादशी निमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि गजर माऊलीचा असा भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे जे पंढरपूरला जाऊ शकत नाही त्यांना इथेच पंढरीचा सहवास त्यांनी दिंडी काढून सगळ्यांना दाखवून दिलं, जसं काही आपण पंढरपुरातच आलेलो आहोत. खरोखरच या सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत, कारण रक्तदान शिबिर, रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान. आज रक्तदान शिबिर आयोजित केलंय, भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने डॉक्टर राजेश भोईर यांच्या माध्यमातून आज जर विचार केला तर रोटरी क्लबच्या माध्यमातून सगळेच जण रक्तदान करत आहेत. आमचे PK Mhatre साहेब असतील, जितेंद्र डाकी साहेब असतील, भानुदास पाटील असतील, सगळ्यांनीच रक्तदान केलेलं आहे. कारण जी काळाची गरज आहे ती ते पूर्ण करत आहेत, त्यामुळे त्या सगळ्यांनाही धन्यवाद देतो. अशाच प्रकारचा उपक्रम त्यांच्या हातून होत राहावा. पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की सगळ्यांना सुख समाधान आणि चांगलं आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी सर्व पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
CCL elect chairman की ओर से मेरा best wishes to Rotary Club of Bhiwandi BKC and Rotary Club of Bhiwandi Rural और आमंत्रा हाउसिंग सोसाइटी। बहुत शानदार आयोजन किया है ब्लड कैंप का, इसके लिए हमारी CCL की तरफ से शुभेच्छा करता हूँ। Thank you, thank you very much.
आज आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी पांडुरंगाचं दर्शन हे आजच्या दिवशी पवित्र मानून आणि रोटरी क्लबच्या रोटरी इयर 1 जुलैपासून सुरू झालेले आहे आणि त्या नवीन वर्षामध्ये रोटरी इयरमध्ये आमचे रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचे प्रेसिडेंट कैलास म्हात्रे आणि रोटरी क्लब ऑफ भिवंडी BKCचे प्रेसिडेंट सुधाकर म्हात्रे यांच्या प्रयत्नातून आणि त्यांचा पहिला उपक्रम म्हणून ह्या ठिकाणी डॉक्टर राजेश भोईर हे या ठिकाणी टाटा मंत्रा ह्याचे सोसायटीचे अध्यक्ष चेअरमन आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही क्लबच्या वतीने आणि टाटा मंत्रा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हरिनामाचा गजर करण्यासाठी भजन या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक रोटेरियन आणि टाटा मंत्रातील रहिवासी यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी आज दोन ब्लड बँका या ठिकाणी रक्त घेण्यासाठी, साठवण्यासाठी आलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात उत्साहात सर्वजण, प्रत्येक जण येऊन आजच्या पवित्र दिवशी रक्तदान करतात. रक्तदान हे श्रेष्ठ दान हे प्रत्येकाच्या माध्यमातून प्रत्येकाने दाखवून दिलेलं आहे आणि निश्चितच तो आनंद. आणि या ठिकाणी एकादशी निमित्त वारीचा उपक्रम या ठिकाणी रहिवाशांमार्फत आणि दोन्ही क्लबच्या मेंबर्सच्या वतीने वारीची दिंडी यात्रा सोसायटीमध्ये केली गेली आणि त्या ठिकाणी आबाल वृद्ध सर्वांनी भाग घेऊन ती यात्रा यशस्वी केली. धन्यवाद.
आजचा आषाढीचा दिवस म्हणजे पूर्ण महाराष्ट्र विठ्ठल भक्तीच्या मध्ये तल्लीन झालेला असतो आणि त्या दिवशी प्रत्येकजण देवाकडे, विठुरायाकडे काही ना काही मागत असतो, पण आपण समाजाला काहीतरी देऊ शकतो. आणि आजचा योग्य दिवस आज या भिवंडी रुरलच्या रोटरी क्लब, BKC भिवंडीच्या रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि टाटा आमंत्रण सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला. भिवंडी रुरलचे अध्यक्ष चेअरमन कैलास म्हात्रे, BKCचे चेअरमन सुधाकर म्हात्रे आणि या सोसायटी टाटा आमंत्रण सोसायटी ज्या ठिकाणी हा उपक्रम साजरा केला जातोय याचे चेअरमन राजेश भोईर, डॉक्टर राजेश भोईर. आज खरोखर तिघांनी मिळून जो आज उपक्रम साध्य केलाय, योग्य उपक्रम आहे. आजचा दिवस हा भगवंताच्या चरणी नतमस्तक होण्याचा जरी असला तरी त्या नतमस्तकच्या दिवशी आपण देवाला काय देऊ शकतो, पण आपण भगवंत रूपी या माणसाला काय देऊ शकतो, त्या अनुषंगाने आज रक्तदान आपण देऊ शकतो, रक्तदान करून ठेवू शकतो, कितीतरी लोकांचे प्राण वाचवू शकतो. रक्तदानाच्या निमित्ताने मग प्लेटलेट्स असतील किंवा वेगवेगळे प्रकार ज्या रक्ताच्या माध्यमातून तयार होतात ते कोणत्या ना कोणत्या रोगीला किंवा पेशंटला उपयोगी येतील या दृष्टीने आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला. मी खरोखर तिन्ही लोकांचं म्हणजे ती कैलास म्हात्रे असतील, सुधाकर म्हात्रे असतील किंवा डॉक्टर राजेश भोईर असतील, या तिघांचं या निमित्ताने अभिनंदन करतो. त्याचबरोबर या विषयासाठी स्पेशल प्रोजेक्ट चेअरमन म्हणून आमचे मित्र PK Mhatre, Bhanudas Patil, Surendra Bhoir या सगळ्यांनी यासाठी आज मेहनत घेतली आणि चांगलं ब्लड संकलन या ठिकाणी आज होणार आहे. त्याच्यामुळे या तिघांचे सगळ्यांचे या टीमचं पूर्ण अभिनंदन करतो. आणि आजचा दिवस हा खरोखर पूर्ण टाटा आमंत्रण सोसायटी असेल किंवा आमचे सर्व रोटरियन असतील त्या सगळ्यांच्या नक्कीच लक्षात राहील एवढं नक्की.